नमस्कार, shodh news marathi आपलं सहर्ष स्वागत. मित्रांनो, निवडणूक ही पारदर्शी आणि भयमुक्त असावी अशी अपेक्षा सगळ्यांचीच असते, पण यावेळची निवडणूक कशी सुरू आहे हे आता कोणी कोणाला सांगायची गरज उरली नाही हो. सोशल मीडियावरून सगळं दिसत आहे. जरी गोदी मीडिया विकला असला, सोडून द्या तो विषय, आता त्यांच्या त्यांच्यासाठी फारशी किंमतही नाही. पण धमक्या, दमदाटी, पैशाचा वापर, दारूचे वाटप असे अनेक प्रकार घडत असल्याचे आरोप या निवडणुकीत सातत्यानं झाले आहेत, होत आहेत आणि होणारही आहेत. याआधी असं कधी घडलं नव्हतं. या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण ठेवण्यासाठी, निर्भय वातावरणात निवडणूक घेण्यासाठी निवडणूक आयोग काम करीत असतो. तो निवडणूक आयोग ज्यांनी यांचे पक्ष त्यांना दिले, हां तोच निवडणूक आयोग. हे काम चाललंय तरी काय हे, म्हणजे हे आता खरं सांगण्याची कोणी कोणाला आवश्यकता नाही. अहो, केवळ आचारसंहितेचा गुन्हा दाखल करणं आणि तोही विरोधकावर, एवढेच निवडणूक आयोगाचे काम आहे का? त्यापेक्षा कठोर शिक्षा करणं निवडणूक आयोगाला आवडत नसावं बहुतेक. अहो, निवडणूक आयोगाची भीती असती तर हे सगळे प्रकार घडले असते का हो? निवडणूक आयोग या सगळ्या गोष्टीवर नियंत्रण आणण्याचे काम करीत आहे हे नाकारता येत नसले तरी जे चाललेलं आहे ते धक्कादायक आहे, निपक्षपाती नक्कीच नाही आणि चिंता वाढवणारही आहे. देशात लोकसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातील मतदानही आता होणार आहे. प्रचार तर संपलेला आहे. निवडणुकीदरम्यान मतदारांना आकर्षित करण्यासाठी होणारा पैशाचा वापर रोखण्यासाठी निवडणूक आयोग कारवाईही करीत आहे, पण तरी हे जे समोर येतंय ते प्रचंड धक्कादायक आहे. मित्रांनो, निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान अवैध पैसा आणि अंमली पदार्थ जप्त करण्याचा विक्रम या वर्षी केला आहे, हे लक्षात घ्या. मग प्रत्यक्षात पैशाचा कसा पाऊस पडला असेल आणि आणखी तो पुढं कसा पडेल याचा विचार तुम्हीच करा. निवडणुकीच्या वेळी जप्त करण्यात आलेल्या वस्तूंची संख्या आत्तापर्यंत, लक्ष देऊन ऐका मित्रांनो, आत्तापर्यंत आठ हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपयावर पोहोचली आहे. त्यापैकी पंचेचाळीस टक्के जप्ती या ड्रग्ज आहेत. असं नव्हे, ही माहिती थेट निवडणूक आयोगानेच दिलेली आहे. निवडणूक आयोगानं धनशक्ती विरोधात केलेल्या कारवाईत आठ हजार आठशे एकोणनव्वद कोटी रुपये जप्त करण्यात आले आहेत. निवडणुकीच्या वेळी हा जप्तीचा आकडा म्हणजे पूर्ण निवडणूक होईल त्यावेळेला कदाचित नऊ हजार कोटीच्या पुढे जाईल असं निवडणूक आयोगानंच म्हटलं आहे.
त्यामुळं पैशाचा कसा खेळ आहे यावर निवडणुकाचा देखील किती विश्वास आहे बघा निवडणूक आयोगाचा. हा विशेष म्हणजे पंचेचाळीस टक्के जप्ती ड्रग्ज आणि मादक पदार्थाच्या आहेत, ज्यावर निवडणूक आयोगाचे खास लक्ष आहे म्हणे. निवडणूक आयोगाच्या म्हणण्यानुसार लोकसभा निवडणुकीसाठी चिथावणी देणाऱ्यावर निवडणूक आयोग कठोर कारवाई करीत आहेत. ऐकायला काय हरकत आहे? लोकसभा निवडणुकीच्या दरम्यान निवडणूक आयोगानं अवैध पैसा, अंमली पदार्थ, मोफत बियाणे आणि मौल्यवान धातू अशा वस्तू जप्त केल्या आहेत. दोन हजार नऊच्या लोकसभा निवडणुकीतील एकूण जप्तीपेक्षा ही रक्कम कितीतरी पटीनं जास्त आहे. आजवर जप्त करण्यात आलेल्या रकमेत अंमली पदार्थांच्या जप्तीचा वाटा सुमारे तीन हजार नऊशे अठ्ठावन्न कोटी रुपये म्हणजे एकूण जप्तीच्या पंचेचाळीस टक्के इतका आहे. म्हणजे निवडणुकीत पैशासह अंमली पदार्थाचा देखील कसा मुबलक वापर करण्यात आला आहे हे निवडणूक आयोगाच्याच आकडेवारीवरून दिसत आहे. मग निवडणूक आयोग नक्की करते तरी काय हो? निवडणूक आयोग ही कारवाई करीत असला, पैसा दारू पैसा दारू मोठ्या प्रमाणात जप्त करण्यात आली असली तरी प्रत्यक्षात मतदारसंघात मतदानाच्या आदल्या रात्री जे काही घडत होतं ते सगळ्यांनी पाहिलं आहे मित्रांनो, तुम्हीही पाहिलं असेल. काही व्हिडिओ देखील सोशल मीडियावर झळकले आहेत. हजारो कोटी रुपये जप्त केले तरी हे सगळं घडत राहिलं कसं? अजूनही निवडणूक बाकी आहे मित्रांनो, तिथेही हे होणारच नाही असं म्हणणं धाडसाचं आहे ना. त्यामुळे पैशाचा कसा पाऊस पडला असेल, आणखी कसा पडेल याचा अंदाज सहज बांधता येऊ शकतो. आता बघा, भ्रष्टाचार, काळ्या पैशाला लगाम लावण्याचं काम भाजपा सरकार करीत आहे असे म्हटले जाते. मग हा सगळा पैसा आला कुठून? मग याचे उत्तर देणार तरी कोण? मित्रांनो, अशा घटनाबाबत तुम्ही कोणाला जबाबदार धराल? कृपया कॉमेंट बॉक्समध्ये आपलं मत व्यक्त करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा ही मात्र आवर्जून विनंती आहे. आपल्या जुन्या चॅनलला काही प्रॉब्लेम आले त्यामुळं हा नवीन चॅनल आपल्याला गे करावा लागलेला आहे. त्यामुळं कृपया चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे अवश्य एक लाईक करा. मित्रांनो, हा चॅनल तुमच्या प्रतिसादावरच अवलंबून आहे याची आम्हाला पुरेपूर खात्री आहे. धन्यवाद. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.